मराठी राजभाषा दिनानिमित्त पै फ्रेंड्स लायब्ररीचा उपक्रम ठाणे जिल्ह्यातील शंभर शाळांमध्ये मराठी पुस्तकांचे वाचनालय सुरू करणार. वाचन संस्कृती जोपासण्यासाठी सतत प्रयत्नशील असणारे डोंबिवलीतील पुंडलिक पै यांनी मराठी राजभाषा दिनानिमित्त ठाणे जिल्ह्यातील शंभर शाळांमध्ये मराठी पुस्तकांचे वाचनालय सुरू करणार आहेत. गेली सदतीस वर्ष वाचकांच्या सेवेत असलेले पै फ्रेंड्स लायब्ररी सतत नाविन्यपूर्ण उपक्रम करत आपलं वेगळंपण जपत असल्याचे पै फ्रेंड्स लायब्ररीचे संस्थापक पुंडलिक पै यांनी सांगितले.
जागतिक मरा मराठी राजभाषा दिन आहे. या ठिकाणी पुंडलिक पै यांनी फ्रेंड्स लायब्ररीतर्फे इथे पुस्तकं उपलब्ध करून तुम्हाला दिलेले आहेत. तुम्ही एक मराठी वाचक आहात, तुम्ही काय सांगाल या निमित्ताने?
प्रथमतः सर्वांना जागतिक मराठी दिनाच्या शुभेच्छा. आणि आपल्या परिसरांनी जे फ्रेंड्स लायब्ररीतर्फे जे मराठी पुस्तकांचं प्रदर्शन लावले ते खूपच उत्तम आहे आणि खूप स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. आणि त्यावरती नुसती पुस्तकं नाही, तर त्यांनी त्यावरती पंचवीस टक्के डिस्काउंट सवलत दिलेली आहे प्रत्येक पुस्तकावर. आणि कुठे ना कुठे मराठी भाषेचा उद्धार करण्यासाठी त्या हातभार लावत असल्याचं मला आढळतं आहे. आणि खूप शुभेच्छा मला पैसा माझ्याकडून पै सरांना आणि सर्व.
हां,
काय सांगा सर, आज मराठी भाषा दिनानिमित्त काय नवीन?
मी पुंडलिक पै पै फ्रेंड्स सर्व्हिसचा सं संस्थापक. सर्वांना मराठी भाषा दिनानिमित्त शुभेच्छा. एक अनोखा उपक्रम करायचं ठरवलेला आहे. आज आपली जी मराठी भाषा आहे हे वाचनातून समृद्ध होत आहे. तर हे वाचन संस्कृती वाढवण्यासाठी आपण बरेचसे उपक्रम करत असतो. त्याच्यातला जो उपक्रम आहे तो आता इथे जे मनसेंनी आणि पै फ्रेंड्स लायब्ररी मिळून एक वेगळा हे केलं आहे की मराठी पुस्तकं जे काय पुस्तकं आहेत त्याच्यावरती पंचवीस टक्के भरघोस हे सवलत देऊन त्याची सुरुवात केलेली आहे. तर यावर्षी आपण काय करतो की एका वर्षात म्हणजे पुढील वर्षात आपण ठाणे जिल्ह्यातली काही एक शंभर शाळा घेऊन त्या शंभर शाळामध्ये मराठी पुस्तकांचं वाचनालय करायचं आमचं एक मोठं मानस आहे. तर या ह्याचा मागचा उद्देश असा आहे की मुलं जेव्हा पुस्तकाच्या सानिध्यात येतात तेव्हा ती पुस्तकं ते वाचायला सुरुवात करतात. आणि हे समजा आपण तिसरी चौथीच्या मुलांपासून सुरुवात केली तर एक मोठा वाचक वर्ग तयार होतो. तर या दृष्टिकोनातनं आम्ही ठाणे जिल्ह्यातील काही एक शंभर शाळा घेऊन त्या शंभर शाळामध्ये मराठी पुस्तकांचं वाचनालय सुरू करणार आहोत. तर याच्यासाठी काही मान्यवरांचे आणि हितचिंतकांचे आम्हाला सहकार्य लाभणार आहे. आणि हे शंभर शाळा निवडून आम्ही तेवीस एप्रिलला त्याची पहिली शाळेची सुरुवात करते. तेवीस एप्रिल हा जागतिक पुस्तक दिन आहे. त्या दिवशी याचा आपण उद्घाटन समारंभ करणार आहोत. एखादा लेखक किंवा सांस्कृ स एखादा मोठा लेखक वगैरे घेऊन त्यांच्या हस्ते त्याचं ओपनिंग करणार आहोत. आणि वर्षभरामध्ये हे शंभर वाचनालय सुरू करण्याचा आमचा मानस आहे.
आज राज्य मराठी राजभाषा दिनानिमित्त तुम्ही मनसे मध्यवर्ती शाखेच्या इकडे तुम्ही पुस्तक लोकां
तर पुस्तक आणि हे म्हटलं की मराठी पुस्तकं ते हे करून तर तिथं आपल्याला मनसेचं नेहमी सहकार्य मिळतं. तर आज इथे मनसेचं डोंबिवलीतलं मध्यवर्ती कार्यालय आहे. तर चोवीस तारखेला स्वतः राजसाहेब इथे आले होते आणि त्यांनी या पुस्तक प्रकाशन प्रद प्रदर्शनाचं ओपनिंग केलं, सुरू उद्घाटन केलं होतं. तेव्हापासून आजपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात इथे वाचक येत आहेत, पुस्तक खरेदी करतायत आणि ह्याच्यामुळे काय होतं की आम्ही खूप मोठ्या सवलत दिल्यामुळे सुद्धा आज लोकं बाहेरनं काही पुस्तक विकत नाही घेता या पुस्तक प्रदर्शनातनं खूप मोठ्या प्रमाणात पुस्तकं विकत घेत आहेत, याचा मला खूप आनंद वाटतो.
ॲक्च्युली खरं तर वाचनाची आवड ही खूप आधीपासून आहे, तर ती जोपासण्याचं काम या ठिकाणी मी करतो. आणि खरं तर मी आभार मानेल मनसेचे, जे इकडले पदाधिकारी आहेत त्यांचे, की त्यांनी आजच्या या दिवसानिमित्त हे पुस्तक प्रदर्शन जे राबवलं आहे त्याबद्दल. कारण की कसं आहे की नवनवीन पुस्तकं लोकांपर्यंत लोक लोकांपर्यंत जावी, त्यांचं त्यांचं वाचन व्हावं, हे हे खरोखर खूप चांगली गोष्ट आहे की आजच्या दिवसानिमित्त त्यांनी हे ऑर्गनाईज केलं आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानेल.
पै फ्रेंड्स लायब्ररीकडनं अ, एक नवीन उपक्रम चालू करणार आहे, ज्याचं उद्घाटन आहे तेवीस मार्च तेवीस एप्रिलला.
नक्कीच, कारण की बालपणापासून जर वाचनाची आवड जर विद्यार्थ्यांना निर्माण झाली तर पुढे एक चांगला एक लेखक आपण पाहू शकतो, एक चांगला कवी आपण पाहू शकतो, किंवा त्या वाचनातून नवीन नवीन विचार जे विद्यार्थी जे विद्यार्थ्यांना मिळू शकतील. सो ही खरंच खूप चांगली संकल्पना आहे आणि ही पुढे अशीच त्यांनी चालू ठेवावी, हे नक्कीच मी या निमित्तानं सांगू शकेल.
काय नाव, आपण कुठे राहता?
माझं नाव विनयरत्न भरती, मी डोंबिवली वेस्टला राहतो.